पुस्तकं प्रकाशित केली, वेगवेगळी टायटल्स. राहुल थोरात त्यांनी यासाठी सगळा पुढाकार प्रामुख्याने घेतलेला आहे. तर ही चौदा लाखाची पुस्तकं आपण विकली आणि हे सगळं आणि सगळं केवळ कार्यकर्त्यांमुळे शक्य झालेलं आहे. आपलं कुठेही दुकान नाही, आपला काही असा खूप मोठा सोशल मीडिया प्रेझेन्स नाही, पण तरी चौदा लाखाची पुस्तकं आपण विकू शकलो दोन वर्षात. हे केवळ कार्यकर्त्यांमुळे शक्य झालेलं आहे. तर त्यामुळे हे ग्रंथमित्र पुरस्कार आपण देणार आहोत. आजच्या पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमामध्ये पुरस्कार हे खरोखर निमित्त आहे, पण आपण आपल्या सगळ्यांचं एकमेकांचं कौतुक करून स्वतःची उमेद वाढवणं हा याचा खरा हेतू आहे. आणि आपल्याला या राज्य कार्यकारिणीतून जाताना हेच करून जायचं असतं की पुढच्या सहा महिन्यासाठी स्वतःसाठी ऊर्जा घेऊन जायची असते आणि इतरांना ऊर्जा देऊन जायची असते. पुरस्कार हे त्याचं निश्चित निमित्त आहे आणि ते आपण आनंदाने पार पाडूया. पुढे एक तास दीड तासाचा जो वेळ असेल तेव्हा भरपूर टाळ्या वाजवूया आणि आपल्याला दोन जे आपले महत्त्वाचे पुरस्कारार्थी आहेत त्यांचं मनोगत देखील ऐकायला मिळणार आहे. मला खात्री आहे की सगळ्यांची मानपत्र देखील तुम्हाला वाचायला ऐकायला आवडतील. धन्यवाद.
धन्यवाद मुक्ताताई. फुले महिला प्रेरणा पुरस्कार देवयानी भगत नागपूरचे आहेत, यांना देण्यात येणार आहे. त्यांच्याबद्दल आपण सांगण्यापेक्षा मानपत्र वाचनातूनच त्यांच्याबद्दलचं कार्यकर्तृत्व पुढे येणार आहे. मी रामभाऊ डोंगरे यांना विनंती करतो की मानपत्राचं वाचन करावं.
माननीय देवयानी सुनील भगत, नागपूर. सप्रेम नमस्कार. आपण अर्थशास्त्र, समाजशास्त्र या विषयामध्ये पारंगत आहात, तसेच पशुवैद्यकीय पदविका प्राप्त सुद्धा केलेली आहे. दोन हजार तेरा या वर्षापासून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीशी आपण सक्रियपणे जोडून घेतलेलं आहे. नागपूर येथे जादूटोणा विरोधी कायदा लागू करण्यासाठी नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेराच्या आंदोलनामध्ये आपण सक्रिय भाग सहभाग नोंदवला होता. शहरी व ग्रामीण भागातील शाळा, महाविद्यालय, महिला मंडळाद्वारे चमत्कारामागील विज्ञान आणि अनिसच्या सर्व विषयावर कित्येक व्याख्याने देऊन अनिस चळवळीला फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण गती दिली. मार्च दोन हजार पंचवीस या वर्षी नागपूर येथे झालेल्या राज्यव्यापी महिला परिषदेच्या संयोजनामध्ये आपण बहुआयामी नेतृत्व सिद्ध केले. दोन हजार पंधरा या वर्षी राज्यव्यापी जोडीदाराची विवेकी निवड परिषद नागपूर येथे वैज्ञानिक कार्यवाह नागपूर महिला विभाग म्हणून यशस्वी नियोजन नियोजन केले. दोन हजार तेरा ते दोन हजार पंचवीस गेली बारा वर्ष आपण जादूटोणा विरोधी कायदा याचा गावोगावी प्रचार आणि प्रसार करण्यासाठी सतत कार्यरत आहात. आपण संविधान जागर अभियानाअंतर्गत विविध कार्यक्रम राबविले आहेत.
गावोगावी शाखा सुरू करण्यात आपला सहभाग असतोच. दोन हजार तेवीसमध्ये राज्य कार्यकारिणी नागपूर येथील अधिवेशन आपण यशस्वीपणे आयोजित केले. महिला विभागामार्फत तीन जानेवारी ते बारा जानेवारी दरम्यान महिला सबलीकरण प्रबोधन अभियान अंतर्गत यशस्वीपणे आपण ते राबवलेले आहे. याचबरोबर दोन हजार चोवीस पंचवीस नागपूर जिल्ह्यामध्ये ग्रामीण आणि शहरी अंगणवाडी सेविका यांना मोफत अंधश्रद्धा निर्मूलन कायदा प्रशिक्षण देण्यात आपण अग्रेसर आहात. नागपूर जिल्ह्यातील भानामतीची प्रकरणे यशस्वीपणे हाताळून अंधश्रद्धा निर्मूलनाच्या चळवळीला बळकटी प्राप्त करून देत आहात. आपण अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कार्यकर्ता व पदाधिकारी म्हणून आपण केलेले कार्य आदर्शवत आहे. समाजकार्याची आपली आवड, धडपड आणि तळमळ ही आपणास सामाजिक बांधिलकी असणारी जाण व भान व्यक्त करणारी आहे. ज्येष्ठ कार्यकर्ता म्हणून आपण चळवळीसाठी केलेल्या भरीव कार्याची गौरवार्थ महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले प्रेरणा पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपण
सावित्रीमाई फुले महिला प्रेरणा पुरस्कार अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे देण्यात येणारा हा सावित्रीमाई फुले महिला प्रेरणा पुरस्कार जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी यांचं स्वागत करूया. या सुधाकर आठरे युवा कार्यकर्ता प्रेरणा पुरस्कार कमलाकर जमदाडे यांना देण्यात येत आहे. आदरणीय अविनाश सरांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना देण्यात येत आहे. धन्यवाद. अंधश्रद्धा निर्मूलन समिती ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय गणेश चिंचोले सरांच्या हस्ते पार पडतोय. या ठिकाणी जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे, कारण निधड्या छातीनं ज्यांनी सनातनांचे वार छातीवर झेलले आणि ते परतून लावले ते प्राचार्य डी एस थोरात सर. खरं तर डॉक्टर दाभोलकर आत्ता असते तर त्यांनी फक्त एक वाक्य या ठिकाणी म्हटलं असतं आणि ते वाक्य असतं की आम्हाला तुमचा अभिमान वाटतो. या एका वाक्यात त्यांनी या सगळ्यांचं कौतुक केलं असतं. यानंतर समाज प्रबोधन पुरस्कारानं सन्मानित करण्यात येत आहे. करावं.
तारों पे है जिसकी नजर, तारों पे है जिसकी नजर, पाँव जिसके जमीन पर, जो अंधेरे को चीरता है, अंधेरे पे चलता है, फिर भी सुबह को लाता है, वो तुम हो कॉमरेड, तुम्हें लाल सलाम. विवेक मोंटेरे को लाल सलाम.
आजही प्रचंड अंधश्रद्धा, रूढी, परंपरा ह्या भटक्या विमुक्तामध्ये आहे. विशेष मी पारधी समाजातली आहे आणि मला वाटतं मी पहिली व्यक्ती असेल की ज्या ह्या आपल्या प्रोग्रामचा, ह्या पुरस्काराचा एक भाग झाले असेल. तर माझी मी जे बघते अठराशे एकाहत्तरच्या कायद्यानुसार ज्या भटक्या विमुक्त आणि आदिवासी समाजाला आजही गुन्हेगार मानलं जातं, त्यापैकीच मी, माझा जन्म जरी एक खेडेगावामध्ये झाला, मी जन्मताच जन्मताच म्हणजे मी माझ्या आईच्या पोटात असले ज्यावेळेस राहिले त्यावेळेपासून मी जन्मताच गुन्हेगार आहे. म्हणजे माझ्या जन्माच्या अगोदरपासून माझ्या जगण्यावर इथालची इथालच्या शासनाने, इथालच्या रा कायद्याने जन्मदाच हा गुन्हेगारी शिक्का मारला. आणि मला खूप कमी वयामध्ये फुले, शाहू, आंबेडकरी हे विचार पटले आणि वयाच्या अकराव्या वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलं. मी काम करत असताना आज जवळजवळ पंचवीस वर्षाचा का पंचवीस तीस वर्षाचा कार्यकाळ आहे. मी बघते की आपल्या आसपासमध्ये ज्या गायरान आहे, फॉरेस्ट आहे, वन विभागाच्या जमिनी आहे, त्या जमिनीमध्ये ह्या कुठंतरी भटक्या विमुक्तांच्या आणि आदिवाशांच्या वस्त्या मी बघत असते, जिथं त्यांना रस्ता नाही, लाईट नाही, शिक्षणाची सुविधा नाही. शासन म्हणतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये एक सुद्धा ड्रॉपआउट मुलगा नाही, पण मी सांगते की आपल्या महाराष्ट्रामध्ये कोरोना काळाच्या नंतरची परिस्थिती खूप वेगळी आहे. शिक्षण हे फक्त डिजिटल आहे, ते आमच्यासाठी नाही आहे, म्हणजे ते फक्त घोषणा आहे. तर आम्ही मी जे काम करते, म्हणजे माझा एक उद्दिष्ट होता की मी पारधी समाजात जन्मले, फक्त पारधी समाजाचं नेतृत्व करावा का? मी दाभोळकरांना बघते, बाबासाहेबांना बघते, अण्णाभाऊ साठेंना बघते, सावित्रीमाईंना म्हणजे महापुरुषांना बघते, मी शिवाजी महाराजांना बघते, शाहू महाराजांनी बघते. जे ज्या शाहू महाराजांनी म्हणजे आमच्या पारधी समाजाला आडनाव नसलेली लोक आहेत, आमच्या जातीवरून आम्हाला आडनाव होती, त्या शाहू महाराजांनी आम्हाला सरनेम दिले सर. म्हणजे आज जे आम्ही भोसले, काळे, पवार, शिंदे जे नावं गिरवतो, म्हणजे आम्ही सांगतो की बाबा आम्ही पण त्यावेळेचे शूरवीर आहे, पण आम्हाला सरनेम नसलेली लोक आहोत. शाहू महाराजांचे खूप उपकार आहेत आमच्यावर आणि त्यांच्यामुळं आम्हाला हे आमचं सरनेम भेटलं. तर मला वाटतं की अंधश्रद्धा समितीच्या माध्यमातून आज इथं मला बोलण्याची संधी दिली, परंतु तुमच्या सगळ्यांच्या म्हणजे तुमचं व्यासपीठ आणि तुम्हाला एक कळकळीची विनंती करेल की आज खऱ्या अर्थाने हे मान्य आहे मला की आज ह्या घडीला जी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात जी सुशिक्षित लोक आहे ती जास्त अंधश्रद्धेकडे वळलेली आहे. मी जेव्हा फेसबुक, इंस्टाग्रामला बघते, आपल्याकडे ते सोमवार रविवारचे उपवास आलेत, खूप साऱ्या अंधश्रद्धा ऑनलाईनच्या पण आम्ही बघत असतो. तर मला वाटतं की ज्या समाजाला फुले शाहू आंबेडकर कळले नाही, बाबासाहेब कळले नाही, ज्या लोकांना अंधश्रद्धा कळले नाही, अशा लोकांमध्ये किमान आपण पोहोचलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये काम केलं पाहिजे. एक बाबासाहेब किंवा एक एकनाथ आव्हाड मला भेटले आणि त्यांनी मला बाबासाहेब सांगितलं. मुळात म्हणजे मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते आणि बोलते, मी स्पष्टपणे आणि जाहीरपणे सांगते की आमचा पारधी समाज आजही पन्नास वर्ष मागं आहे, परंतु माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे मी ज्यावेळेस लहान होते आणि मी माझ्या गावामध्ये ज्यावेळेस भीक मागायला जायचे, म्हणजे भाकरी मागायचे मी आणि मग शाळेत जायचे, तर माझ्या कुटुंबातली लोक मला म्हणायचे की हे बघ, सगळ्यांच्या घरी जायचं पण दलितांच्या घरी, मातंगाच्या घरी आणि चर्मकारांच्या घरी कधीच जायचं नाही. का? तर ते खूप आणि आपण खूप, अरे मी म्हणलं ते म्हणजे शिक्षणाने मी ज्यावेळेस हे हे वाक्य माझ्या आईचं माझ्या कुटुंबाचं बघते, मला स्वतःला लाज वाटते, अरे तुम्ही कोणत्या जगामध्ये, तुमच्याकडे कोणती कोणती संघटना संस्था का नाही आली, त्याचा आम्हाला इतका त्रास होतो. म्हणजे बाबासाहेबांचे विचार मानले, बाबासाहेबांच्या फोटो घरामध्ये ठेवला म्हणून जात पंचायतीने माझ्यावर बहिष्कार टाकला. बाबासाहेबांचे विचार मानते, बाबासाहेबांच्या विचाराच्या लोकांबरोबर फिरते म्हणून माझं चारित्र्य खराब झालं, म्हणून पारधी समाजाने असा ठराव घेतला की हिच्या संग लग्नच करायचं नाही, हिचं शील भंग झालंय. म्हणजे इतक्या कठीण परिस्थितीमधून आम्ही भटक्या विमुक्त आणि आदिवासी समाजाच्या महिला काम करत असतो. कुठंतरी शिक्षणाचा अभाव होता, वयात वय खूप लहान होतं, पाचवीतून शाळा शिकावं लागली होती. पण ह्या सगळ्या महापुरुषाची प्रेरणा घेऊन असा एक असं वाटलं की शिक्षणाला वय नसतं, म्हणून यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून लेटेस्ट सर मी ग्रॅज्युएशन माझं पूर्ण केलं. म्हणजे एक एक शिक हे एक स्टिग्मा पुसण्याचं काम चालू आहे. दुसरी गोष्ट, आमच्या माझ्याकडे माझ्या संस्थेच्या माध्यमातून दोन हजार दहा दहापासून भटक्या विमुक्त आदिवासी समाजामधल्या शिक्षण असेल, आरोग्य असेल, अंधश्रद्धा असेल, लिंग व जात आधारित होणारे भेदभाव असतील, आज स्थलांतराचे मुद्दे खूप मोठे आहेत आमच्या फील्डवर. लोकांना बघितलं की मी असं बघितलेली कुटुंब आहेत, म्हणजे आपण आपल्याला खूप सहज एखादी गोष्ट भेटली, आज शासनाने आधार कार्ड खूप इझिली आपल्याला भेटलं, पण ज्यावेळेस मी फील्डवर जाते, ह्या भटक्या विमुक्ताच्या वस्त्या बघते, आदिवासींच्या वस्त्या बघते, त्यावेळेस यांच्या वस्त्या अरण्य असेल, फॉरेस्ट असेल, वन विभागाच्या क्षेत्र याच्यामध्ये उभं आहे आणि कुठंतरी त्यांचं त्या महिलांचं एक स्वप्न आहे, म्हणजे आपण सगळी एवढी जमलेले आहोत, आपण कधीतरी म्हणजे आपण आपल्या चार भिंतीच्या घरामध्ये राहतो, छत ज्याला छत असतं, परंतु मी माझ्या कार्यक्षेत्रामध्ये बघते की शंभर वर्षाची, ऐंशी वर्षाची लेटेस्ट महिला, त्यांची एक इच्छा असते की ताई आम्हाला आमचं स्वतःचं घर कधी भेटेल. किती वाईट वाटायचा वाट वाईट वाटत असेल की बाबा ह्या देशामध्ये असे आपण एक समूह आहे की त्यांना स्वतःचं घ गाव नाही आहे, गाव नसलेले लोक आहेत. म्हणजे मी क्रांती संस्थेच्या माध्यमातून शासनाच्या डोळ्याला करून एक हजार लोकांना वोटिंगचा अधिकार मिळवून दिला. मा आमच्याकडे नव्वद वर्षाच्या आजोबांनी पहिल्या वेळेस वोटिंग कार्ड वोटिंगचा हक्क बजावला. आणि मला मला असं म्हणायचं आहे की तुमच्यासारख्या खूप सारे म्हणजे अंधश्रद्धेचे खेळ करणारी लोक आहेत, म्हणजे व्यक्ती आहेत, खूप सारे कार्यकर्ते आहेत. कधीतरी तुमच्या गावामध्ये, तुमच्या तालुक्याच्या किंवा एक जबाबदार जे खूप साऱ्या अनिष्ट रूढी परंपरा आहेत त्याच्यावर आपण के काम केलं पाहिजे. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये हमीद सर, मी आपल्याला एक रिक्वेस्ट करीन की ज्यावेळेस माझ्याकडं माझ्या वस्त्यांवर ज्यावेळेस का म्हणजे प्रोग्राम असेल तर एक व्यक्ती मला असा द्या की अंधश्रद्धेचे प्रयोग हे करून दाखवले पाहिजे. अंधश्रद्धा किती वाईट आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जे पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. ज्या बाबासाहेबांनी ज्या बाबासाहेबांचा फोटो लावला त्या बाबासाहेब त्या बा लोकसमाजाने बहिष्कार टाकला. आज माझ्या कार्यक्षेत्रामध्ये प्रत्येक गोष्ट बाबासाहेबांचा फोटो लावून प्रत्येक कार्यक्रम आम्ही करत असतो. हा खूप मोठा बदल आहे, पण त्याच्यासाठी मला पंचवीस वर्ष संघर्ष करावा लागतो. तुमच्यासारखे एवढे सगळे कार्यकर्ते ज-, ज-, जाणकार. तर माझी येणाऱ्या भविष्यकाळामध्ये एवढीच विनंती राहील की आपली संघटना, आपली चळवळ किंवा आपले प्रयोग आपल्यापुरते मर्यादित न राहता त्या ज्या समूहाला इथं माणूस म्हणून कोणी बघितलं नाही त्यांना माणूस म्हणून ब-, बघण्याचं म्हणजे त्यांना माणसात आणण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे असं मला वाटते. मी ह्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा मनापासून आभार मानणार नाही, आभार मानल्यानंतर पर्प होईल, कारण मला माझी इथं निवड केली. मी ज्या आयोजकांनी, ज्या टीमनी माझं नाव सुचवलं त्यांना माझा मानाचा जय भीम आणि एवढं बोलते आणि थांबते. जय भीम, जिंदाबाद.
जय भीमताई. खरं तर तुम्हाला सांगायला आनंद होतो की कालच या ठिकाणी आमची चर्चा झाली आणि आमच्या राज्य कार्यकारिणीनं असा निर्णय घेतलेला आहे की भटक्या विमुक्तामध्ये भटक्या विमुक्त समाजाला जोडून घेणं आणि त्या ठिकाणी त्यांचा प्रवास खर्च, राहण्या खाण्याची व्यवस्था करून अशा काही तरुण कार्यकर्त्यांचं शिबिर घेणार आहे. त्यामुळं तुमची आम्हाला या ठिकाणी मदत लागणार आहे. खरं तर पहिल्यांदा शाहू राजांनी हजेरी देण्याचा, गुन्हेगारी जमातीला हजेरी देण्याचा कायदा केला, त्यांना कायद्यानं हजेरी बंदी केली. आणि देश स्वातंत्र्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी ज्याला सेटलमेंट म्हटलं जायचं, म्हणजे भटक्या विमुक्तांना गुन्हेगारी जमात ठरवून त्यांना वेगवेगळ्या कंपाऊंडमध्ये बंद करून ठेवलं जायचं. एकोणीसशे बावन्न साली जवाहरलाल नेहरूंनी त्या ठिकाणी सोलापूरमध्ये पहिल्यांदा कुलूप तोडून त्यांचं हे केलं. तुमचं कौतुक एवढ्यासाठी की तुम्ही फुलेंना आणि शाहूराजांची आठवण या ठिकाणी काढली, त्यामुळे तुमचा आपला तुमचं आमचं नातं हे आपली भावकी समान आहे. धन्यवाद.
मंच पर इतने दिग्गज साथी बैठे हैं, मैं किसी का नाम नहीं लूँगा। आप सभी सभी साथी, सभी मित्र और सभी क्रियाशील कार्यकर्ते, मैं समझता हूं कि हम तो भाग्य नहीं मानते हैं, तो हम कैसे कहेंगे कि हमारा सौभाग्य है कि आज हमारे आपके बीच में है। मगर वाकई में मैं खुद को बहुत सम्मानित समझता हूं कि आपने मुझे यहाँ पर बुलाया और मुझे मौका दिया है कि आप सभी के साथ में थोड़ा सा चर्चा करना, थोड़े से कुछ मुद्दों पर विचार विमर्श करना। नेचुरल साइंसेज में हम ये सीख सकते हैं कि वैज्ञानिक पद्धति क्या है, मेथड ऑफ साइंस क्या है, ये हम नैसर्गिक विज्ञान में हम सीख सकते हैं। और इसका वर्णन मैं आपके सामने नहीं करूंगा, आप सब कार्य करते हैं। डॉक्टर दाभोलकर के जो व्याख्यान है उसमें उन्होंने बहुत ही बेहतरीन तरीके से इसका वर्णन उन्होंने किया है कि साइंटिफिक मेथड क्या है, वैज्ञानिक पद्धति क्या है। मगर वैज्ञानिक दृष्टिकोण के लिए सिर्फ निसर्ग विज्ञान, वहाँ तक अगर हम वैज्ञानिक पद्धति हम सीमित रखेंगे तो फिर वैज्ञानिक दृष्टिकोण प्राप्त हुआ ऐसा हम नहीं कह सकते।
नमस्कार. नमस्कार. महामानवांना अभिवादन करतोय. आजचा अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या राज्यस्तरीय पुरस्कार कार्यक्रमासाठी उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, श्री गणेशजी चिंचोले सर, मुक्ताताई दाभोळकर, हमीदजी दाभोळकर, राजीवजी देशपांडे, मोंडकर सर, पुरस्कार प्राप्त थोरात सर, श्रीमती भोसले मॅडम, भगत मॅडम आणि कमलाकरजी आणि उपस्थित आपण सर्व.
सर्वांची क्षमा मागतो, कार्यक्रमाला थोडा उशीर झाला, पण हरकत नाही. आपण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं मुखपत्र अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्र हे गेली पस्तीस वर्ष संघटनेच्या वतीनं चालवतो. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये हे मासिक जातं. या मासिकाला यावर्षी पस्तीस वर्ष पूर्ण होतात. या मासिकाच्या प्रचार आणि प्रसार करण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते खूप मेहनत घेत असतात. त्या सर्व कार्यकर्त्यांच्या फाट पाठीवर कौतुकाची थाप द्यावी यासाठी आपण दरवर्षी या कार्यकर्त्यांचा सन्मान करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज लातूरमध्ये राज्य कार्यकारिणीच्या बैठकीच्या समारोप कार्यक्रमामध्ये आपण राज्यभरातून आलेल्या जवळजवळ ग्रंथमित्र या नावानं जे डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांची पुस्तकं पुस्तकांचा प्रचार आणि प्रसार करतात त्या कार्यकर्त्यांचाही सन्मान करणार आहोत. तर आपण या कार्यक्रमाला आता सुरुवात करूया. मी वागेश कुठे गेला? कुठे ये की तर पुढे या. आहे त्याचे ते कार्याध्यक्ष आहेत, त्यांचाही सन्मान आपण ग्रंथमित्र पुरस्काराने विवेक मॉन्टेरो सर यांच्या हस्ते करूया. मॉन्टेरो सर त्यांचाही सन्मान करूया. त्यानंतर रवी सांगोलकर जतचा आमचा युवा कार्यकर्ता आहे, त्यांचा सन्मानही आपण करूया. त्यानंतर सुनील मिंगे सर हे रिटायर्ड मुख्याध्यापक आहेत, आटपाडी शाखेचे आपल्या कार्यकर्ते आहेत, ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांचाही सन्मान करूया. यानंतर अलकाताई जाधव पुण्याच्या कार्यकर्ते आहेत, रिटायर्ड शिक्षिका. या वर या. जे कार्यकर्ते आले नाहीत त्यांची काही नावं घेत नाही मी. त्यानंतर सातारा जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी तयार राहायचं आहे. हॅलो.